तुम्ही सांगा.
काव्या वीरसिंह मोहिते.
हम्म.
आज हा काव्याचा भोंडला आहे आणि आम्ही सर्व मैत्रिणी मिळून तो साजरा करतोय.
वा वा.
मी शुभदा शशिकांत देशपांडे. अं, सध्या नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस हस्ता हस्त नक्षत्रावर अं, हा नवरात्र उत्सव असतो. तर ह्यावेळेस हस्त म्हणजे हत्ती, हत्तीच्या पावलांनी आपल्याकडे लक्ष्मी यावी, हस्तासारखी आपल्याला सगळी भरभराटी यावी, ह्याच्यासाठी हत्तीवर लक्ष्मी येत असते, म्हणून तिची पूजा करायची असते.
हम्म.
आणि आपली जी लहान मुलगी आहे, आपल्या घरातली मुलगी ही कन्या आहे. कन्या म्हणजे आपली कुमारिका देवी आहे. त्या देवीचं महत्त्व, तिची पण पूजा केली जाते. आणि सर्व स्त्री ह्याची एक शक्ती आहे आणि तिची पण पूजा केली जाते, म्हणून हा सण आपण उत्साहाने साजरा करतो. आणि ह्या हत्तीच्या द- ह्या नऊ दिवसात रोज एक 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 गाणं म्हणून भोंडला तयार करतो आपण. आणि भोंडल्यांची गाणी आपल्याकडं खूप छान आहेत. एक आपली संस्कृती जपावी ह्याच्यासाठी हा सण साजरा केला जातो.
बरोबर. म्हणजे हा भोंडला हा आपल्या महाराष्ट्रातला एक पारंपरिक उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही.
पारंपरिक उत्सव आहे म्हणायला काय हरकत नाही.
हा, हा.
तर आपण ह्याच्यासाठी हत्तीच्या त्याच्यावर अं, ह्याची पूजा करू.
आणि यासाठी आता तुम्ही
अं, हत्तीची एक मी छोटीशी प्रतिमा तयार केली, पूजा करू आणि पूजा करून नंतर आपण ह्याच्यावर गाणी एक आनंद व्यक्त करायचा.
बरं बरं.
मी विनायक कुलकर्णी, कोर्ट कॉलनी.
मी जयश्री ढेकणे, मेडिकल सोसायटी.
मी उत्कर्ष नाळीकर, कोर्ट कॉलनी.
नमस्कार, मी सौ मृणाल अमित वेलणकर, कोर्ट कॉलनी.
मी Varsha Vishwas Mohite, medical society.
मी Rajshree Raghavendra Kulkarni, court colony.
काकू.
मी श्यामला कुलकर्णी, कोर्ट कॉलनी.
मी जयश्री कलशेट्टी, कोर्ट कॉलनी. मी सौ वैभवी कामतकर, मेडिकल सोसायटी.
मी मेघाली विजयसिंह मोहिते, मेडिकल सोसायटी.
तर अशा पद्धतीने हा भोंडला सण आता इथं आपण किंवा भोंडलाचा हा उत्सव आपण इथं साजरा करतोय. आणि आमच्या कोर्ट कॉलनी आणि मेडिकल सोसायटीमधल्या सर्व महिला आहेत. आणि हा हत्ती आत्ता इथं काकूनी काढलाय, आधी त्याची पूजन होईल.
इकडे इकडे.
हा बा आता कुंकू कुंकू.
घे.
कसं करते तसं कर म्हणून सांगितलं.
चला पटपट पटपट.
फास्ट करा.
हा. तो तिथं.
बस बस.
हं, आता छान हे हार
हार घाला आता.
पाया पड. धरा.
ती खुर्ची
ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडिला करी तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवा घुमतो गुरुजावरी, गुरुजावरी डोळ्यांच्या सारविल्या टीका, त्या गावच्या बोलवल्या बायका, ए विनिजा ते विनिजा. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, पाच लिंब पानोडा माळ झाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळे तोडी, कमळाच्या पाठीवर बसली राणी, आगाग राणी इथे कुठं पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, खेळे खेळे शिलार बाळू, शिलार बाळूला भूक लागली, सोन्याच्या शिंपणे दूध पाजले, हडहड बाळा गोंधळा, आम्ही जातो वरच्या माळा, वरच्या माळा जाऊंगा, पाच खडे आणूंगा, एक खडा मोठा गौराईचा पोटा, गौराई तुझ ठाण ग, आता कधी येण ग, आता येण चैत्र मासी, चैत्रा चैत्रा लवकर ये, हस्त घाली हस्ताला, देव बसवीन देवाराला, देवाऱ्याच्या संकटी, उठता बसता संकष्टी. असा हा भोंडला झाला. आता खीर काढा, खिरापत ओळखा.
खिरापत ओळखा.
ते झाकून ठेवले.
काव्या काय आणलंय?
चिवडा.
सांगायचं नाही.
ओळखायला सांगायचं, ओळखायचं.
पेढा पेढा. तिलाच नाव माहित नाही, सांगणारच नाही ती.
खजूर आहे का?
नाही.
काय फळ आहे काय?
खजूर. नाव माहित नाही म्हणल्यामुळे
उघडा आणि नैवेद्य दाखवा आणि द्या आम्हाला.
नैवेद्य दाखव.
आम्हाला द्या.
थोडं पाणी आण थोडस.
बघू खिरा खिरापत काय आहे तुमची मग? खजूर. वा वा वा.
ए मी ते वाक्य म्हणल्यामुळे काकू लगेच ओळखल्या.
नाही नाही, मला लक्षात आलं म्हणजे लाडू तर नाहीये.
उचलून घेऊन जा.
आधी माहिती असं आणून ठेवलं असतं सगळं काय.
नाही, काय
तसं तसं नाही करायचं मग. तसं नाही, इकडून नाही. कसं नसतं करायचं.
ऐनवेळी छान झाला.
राईट, खालीच राहू दे, खालीच राहू दे, खालीच राईट हँड मध्ये करायचं थोडस कडे हे करायचं.
छान झाला हा पण.
आज दुसरी माळे म्हणून दोनच गाणे. रोज एक गाणं
दोनच गाणे. रोज एक गाणं वाढवायचं आणि रोज एक खिरापत वाढवायचं.
हा
वा वा.
अच्छा, आता ते हे प्लेटच घे हातात. हा, दे सगळ्यांना.
भोंडला हा सण नारी शक्तीचं व आपल्या संस्कृतीचं प्रतीक आहे. महिला मंडळांनी अशा प्रकारचे उत्सव व सण जास्तीत जास्त साजरे करावेत यासाठी सर्वांनीच त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.